मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे राज्य सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू केलं. आज त्याचा जी आर फाडून ओबीसी बांधवांनी राज्य सरकारचा निषेध केला. त्याचबरोबर फडणवीस सरकारने भाजपचा डी एन ए असणाऱ्या ओबीसी समाजाच्या पाठीत खंजीर खुपसल्याचा ग गंभीर आरोप यावेळी करण्यात आला.
भारतीय जनता पार्टीचं सरकार आज सगळ्या ओबीसींच्या जीवावरती निवडून आलेलं आहे. कारण या जरांग्यांनी जाहीर केलेलं होतं भाजपाचे सगळे आमदार पाडा, पण आम्ही ताकदीनं भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभं राहिलो. सगळे आमदार ओबीसीनी निवडून आणले आणि फडणवीस साहेब म्हणत होते की भारतीय जनता पार्टीचा डीएनए ओबीसी आहे, परंतु फडणवीस साहेब आता आम्हाला अं, भीती वाटायला लागली, तुम्ही रात्रीत बदलला की काय? जरांग्याच्या या दबावापोटी आपण रातोरात जी आर बदलला, असा कधीच जी आर निघाला नाही. तुम्ही रात्रीचं जी आर काढला आणि ओबीसीचं आरक्षण हाणण्याचं काम केलेलं आहे. म्हणून ओबीसी आठ पूर्ण ते राज्यभर नाराज झालेला आहे. याचे परिणाम भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला भोगावे लागतील. नक्कीच आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याची भावना आमच्या सर्व ओबीसी बांधवाची झालेली आहे. फडणवीस साहेबांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि हा तात्काळ जी आर रद्द केला पाहिजे. नक्कीच डीएनएच्या पाठीत खंजीर खुपसल्याचीच भावना आमची सर्वांची ओबीसी बांधवांची झालेली आहे. कारण अगोदर आम्ही ओबीसी आहोत, अगोदर आम्ही भटके आहोत, मग भारतीय जनता पार्टीचे आहोत.